नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साधं वरण त्याला तडका देऊन कसं बनवतात बघणार आहोत. हे मूग डाळीचं वरण आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघून घेऊया. चला यासाठी आपण सर्वात आधी घेणार आहोत मुगाची डाळ. हे बघा, साधारणतः एक कपभर डाळ घेतलेली आहे. वाटीची साईज मोठी म्हणून अर्धा हे घेतलेली आहे. यासाठी लागणारे आपल्याला जिरे, मीठ, मोहरी, हळद, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि लसण. चला आता आपण डाळ टाकूया. हे बघा, मी एक ग्लासभर पाणी शिजण्यासाठी टाकलेलं आहे. जशी डाळची क्वांटिटी असते त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. डबलला पॅन पाणी ॲड करायचं आहे. चला आपण तोपर्यंत मुगाची डाळ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, आपण डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही पाण्यात टाकूया. पाणी उकळलेले आहे, आता आपण डाळ टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या पण ॲड करायच्या आहेत. अशाच अख्खाल्या मिरच्या यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. लसणाला बघा मी थोडंसं हे केलेलं आहे, जास्त नाही, एकदम थोडं थोडं हे केलेलं आहे. आणि तो लसूणही आपल्याला टाकून द्यायचा आहे. थोडीशी हळदही यामध्ये टाकायची आणि मीठ. मुगाची डाळ शिजताना आपल्याला त्यावर झाकण नाही ठेवायचे, कुकरलाही लावून नाही घ्यायची, कारण की मुगाची डाळ ही खूप लवकर शिजते. आता जो हा वरचा येणारा हा फेस आहे आपण तो काढून घेऊ शकतो, कारण की यामुळे ॲसिडिटी वगैरे होते. आता कमी गॅसवर आपल्याला डाळीला होऊ द्यायचं आहे. असं एकदा दोनदा काढून घेतलं की आपली गाय डाळ काय मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायची. अधूनमधून आपल्याला डाळ बघायची आहे. हे बघा, अजून थोडीशी डाळ आपल्याला होऊ द्यायची आहे. चला आता परत आपण डाळ शिजली का बघून घेऊया.
आपली डाळ शिजलेली आहे बघा. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. डाळी आपण मध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. म्हणजे तुम्हाला डाळ ज्या जशी पातळ वगैरे मला घट्ट लागते, मी शक्यतो घट्टच अशी डाळ करते. याला असं थोडंसं पळानेच असं हे करून घ्यायचं चमच्यानेच. हे बघा, आता चला आपण आपल्या डाळीला तडका देण्याची तयारी करूया. हे बघा, आपण तडका देण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि वरण टाक. बस, तुम्हाला हवं असेल तर याला उकळी आली बघा एक. आता आपण गॅस बंद करायचा आणि गरमागरम खायला घ्यायची आहे डाळ. हे बघा, आपली वरण भाताची डिश रेडी आहे. यावर हवं असल्यास तुम्ही थोडंसं तूप टाकूनही खाऊ शकता. पापडासोबत, लोणचासोबत, चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.